नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA.
Bharatiya Janata पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या, महिला आघाडी मोर्चाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांची लोणावळ्यात जनसंवाद यात्रा नुकतीच पार पडली. लोणावळा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार दौऱ्यादरम्यान भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्राताई वाघ यांच्या नागरिक संवाद दौऱ्यामुळे भाजपा नाणे मावळ मंडळाच्या सर्व उमेदवारांची ताकद वाढल्याचं चित्र दिसत होतं. उमेदवारांमध्ये नवीन ऊर्जा आल्याचे चित्र पाहावयास मिळाले. या जनसंवाद यात्रेला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे भाजपाचे सर्व उमेदवार विजयी होतील असा विश्वास माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांनी व्यक्त केला. यावेळी चित्राताई वाघ यांनी प्रतिस्पर्धी पक्षाला टोला लगावत आपल्या प्रखर वाणीने नागरिकांना संबोधित केले. भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांसह सर्व माजी नगरसेवक, नगराध्यक्षा, सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या जनसंवाद यात्रेमध्ये सहभागी झाले होते.
या भागात मी कामं केली की नाही सांगा? रस्ते केले की नाही? पाणी दिलं की नाही? ब्रिज केलं की नाही? फायर स्टेशन झालं. त्याच्यामुळे सगळी कामं जी लोकांना लागणारी, लाईटच्या पोल पासून सगळे ही कामं आपण लोकांना दिलेली आहे. आता आपल्याला कुठली कामं करायची आहे की आपला लोणावळा शहर पर्यटन स्थळ आहे, तर येणाऱ्या पर्यटकांसाठी जे आपल्याला रोपवेचा जो पॉइंट येतो असेल, अम्युजमेंट पार्क असेल, आपली इकडे तुंगालीला डॅम आहे त्याचं सुशोभीकरण आहे, अशा गोष्टी केल्या तर आपला बिझनेस वाढेल, लोकांना आपल्या आपली जी मुलं आहेत त्यांना काम मिळेल. तर यासाठी आमचे प्रयत्न आहे. पण हे केव्हा मिळेल? फक्त आमचा एकटा नगराध्यक्ष येऊन चालणार नाही, ही सगळी टीम पाहिजे. खाली कोरमला टीम लागते की नाही? नाहीतर वरती नगराध्यक्ष आपला असेल आणि चार नगरसेवक फक्त आपले असतील. त्याच्यामुळे पैशाचा पाऊस समोरचा माणूस करणार आहे, हे सगळ्यांना माहिती की नाही?
हो.
त्यांचा जोर कशावर आहे?
पैशावर.
हा, त्याच्यामुळे पैशाला झुकायचं नाही, वाकायचं नाही, आपला कणा मोडायचा नाही.
नाही.
आपला एकच आहे, आपल्या लोणावळा शहरामध्ये कमळ फुलणार आहे, हे शंभर टक्के.
फुलणार.
तुम्ही प्रत्येक वार्डात बघा, कारण जे जे आम्ही उमेदवार दिले ते सगळे उमेदवार सक्षम आहे, आहे की नाही?
आहे आहे.
आता साडेचार वर्षामध्ये वृंदा गणात्रा असेल, सुभाष डेनकर असेल, या प्रभागात काम करतात की नाही?
करतात.
आता तो कालचा एक व्यापारी आलाय, पैसे घेऊन उतरलाय, तर चालू देणार आहे का आपण?
नाही.
त्याच्यामुळे उद्या काय कुणी काही खरेदी करेल कंत्राटदार. त्याच्यामुळे आपल्याला ह्यावेळेस काही करून प्रत्येक भागात पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा सगळीकडे कमळ कमळ फुलणार आहे. आणि बारा मध्ये पण फक्त तेरावा प्रभाग जो आहे तो आपण आपली युती म्हणून शिवसेनेला सोडलेला आहे. बाकी सगळ्या प्रभागात आपण उमेदवार दिलेले. जिथं काँग्रेसचा बालेकिल्ला आहे तिथं माझी मुलगी दहा नंबरला आहे.
त्याच्यामुळे ती निवडणूक लढवणार आहे, कारण आम्ही कुठेही कमी नाही. जिथे आम्ही काम केलं, लोणावळ्याचा पाच वेळा नंबर आला. आमदार काय बोलले परवा की पैसे घेऊन आला. तुम्ही लोक रस्त्यावर उतरले नव्हते का कचरा गोळा करायला? सगळे लोक उतरले होते, सगळे लोक माझ्या बरोबर होते. संपूर्ण लोणावळा शहराचा अपमान आहे. त्याच्यामुळे एकच लक्षात ठेवायचंय, येत्या दोन तारखेला काही बघायचं नाही, फक्त कमळ बघा. यांची नावं पण बघू नका, फक्त कमळासमोरील तीन बटन दाबा. मी भांगरवाडी प्रभागात आहे, कारण आम्हाला सगळ्या भागात फिरायचंय, कारण माझ्या भागात पण फिरायचंय. आणि नगराध्यक्षाला एकदम स्ट्रॉंग उमेदवार आहे गिरीश कांबळे. लोक काही बोलतील, परंतु आपल्याला पाच वर्षाचं नगराध्यक्ष पद आहे. आपल्या समोरचा उमेदवार कसा आहे हो, टिकेल का पाच वर्ष? आताच असं वाकलंय, मग कसं काम होणार?
यावेळी प्रचार सभेदरम्यान बोलताना चित्राताई वाघ म्हणाल्या,
ही लोणावळ्याच्या विकासाची निवडणूक आहे. आतापर्यंत गेली पंचवीस तीस वर्ष सुरेखा जाधवच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीने या लोणावळ्यासाठी काम केले. वॉटर मीटर गटर सारखे प्रश्न सोडवण्यामध्ये त्यांना यश मिळाले. हा फक्त मतदारसंघ नाही किंवा ही फक्त नगरपालिका नाही, तर हा आमचा परिवार आहे असं सुरेखा नेहमी म्हणते. आणि माझ्या परिवारातल्या मुलांना जास्तीत जास्त रोजगार प्राप्त करून दिला पाहिजे याच्यासाठी सुद्धा ती कार्यरत आहे. मला तुम्हाला हेच सांगायचं की येणाऱ्या दिवसामध्ये या लोणावळ्यातल्या तरुणांना, महिलांना रोजगार मिळायला हवा. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेलं हा पर्यटन स्थळ आहे आणि जास्तीत जास्त पर्यटक इकडे कसे येतील याच्यासाठी या सुरेखा आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीची लोणावळ्याची टीम काम करतीये. तुम्ही काळजी करू नका. आमदार जरी आपला नसेल तरी आपल्या देवाभाऊने आपल्याला काही कमी ठेवलेलं नाहीये. भरभरून निधी दिलेला आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा तो निधी येणार आहे. मला तुम्हाला इतकंच सांगायचंय, हात जोडून सांगायचे, हुडको कॉलनीतल्या माझ्या सगळ्या मातांना, माझ्या सगळ्या भावांना, माझ्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना, सुखात जरी तुमच्या आलेलो नसलो किंवा येणं आलो नाही, येऊ नाही शकलो, तर दुःखात मात्र सगळ्यात आधी भारतीय जनता पार्टीची आमची टीम उभी असेल, हा शब्द मी तुम्हाला देते. आणि म्हणून पैशाला किंमत द्यायची की कामाला,
कामाला.
माणसाला किंमत द्यायची की नाही जे तुमच्यासाठी झटतात. आणि म्हणून मला विशेषतः महिला मोर्चाला सांगायचंय, मुंग्यांसारखं घराघरामध्ये पळा, कुणाला उत्तर द्यायला तुम्ही बांधील नाही आणि कोणाला उत्तर द्यायच्या भानगडीत तुम्ही पडू नका. आपली सुरेखा सगळ्यांना चांगल्या पद्धतीने उत्तर देईल.
आपलं काम आपलं काम एवढंच आहे, घराघरामध्ये जाऊन कमळाचा प्रचार करायचा. आपल्या देवाभाऊनी केलेलं काम, सुरेखाच्या माध्यमातून लोणावळ्यामध्ये झालेलं काम, आपण येणाऱ्या दिवसात काय करणार आहोत या सगळं तुम्ही घराघरामध्ये जाऊन लोकांना सांगितलं पाहिजे. लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या महिलेवरती टीका केली जाते वैयक्तिक पातळीवर, त्याच वेळेला तुम्ही समजून घेतलं पाहिजे की समोरच्यांच्या हे लक्षात आलंय, त्यांना पराभव दिसायला लागलाय आणि पराभव दिसायला लागलाय म्हणून मग आता काय बोलायचं, कारण कामं तर केली आहेत पुजारी, आणि मग आता काय करायचं, तर सुरेखा काय घालते आणि काय नाही याच्यावरती लोक बोलायला लागली आहेत. आणि म्हणून तुम्हाला मला सांगायचंय, कुणाला उत्तर द्यायच्या भानगडीत पडू नका, त्यांना उत्तर सुरेखा देईल. आपण मात्र सगळ्यांनी एक दिलाने एक मनाने घराघरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आपल्या कमळाचा प्रचार करा. कोणी काही म्हणू दे, मी तुम्हाला विश्वासाने सांगते, महाराष्ट्रातली एकमेव आपली पार्टी आहे. आपले सर्वोच्च नेते देवाभाऊच्या नेतृत्वात, आपले प्रदेशाध्यक्ष रविदादा, आपले पूर्ण निवडणुकीचे प्रमुख बावनकुळे साहेब, शंभर नगरसेवक आणि तीन नगराध्यक्ष बिनविरोध लोकांनी करून दिले, बिनविरोध. आणि बिनविरोध कधी होतं? जेव्हा लोकांचा, त्या शहराचा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे. म्हणून ते म्हणाले की ताई आपल्या या सगळ्या ज्या निवडणुका आहेत, शंभर नगरसेवक कशाला म्हणतात, अजून निवडणूक दोन तारखेला आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे जसे फॉर्म भरले दोन तीन दिवसांमध्ये लोकांनी बिनविरोध निवडून दिले. लोकांना विकास पाहिजे, लोकांना गप्पा नाही चालत. आलं का लक्षात? आणि आपण सगळेजण काम करणारी माणसं आहोत, म्हणून जे आपण केलंय ते ठोकून बजावून सांगायला विसरू नका. महिला मोर्चाची जबाबदारी अतिशय मोठी आहे मैत्रिणींनो. एक आपणच आहोत, पहिल्या दारातून शेवटच्या दारात जातो. पुरुषांना अडचणी आहेत, त्यांना त्यांचं काम करू द्या. मी नेहमी सांगते, बाबाच्या नादी लागू नका, बाईच्या नादी लागा. एक बाई आली तर ती बाबा सकट सगळ्या पोराटोरांना आपल्याकडे घेऊन येते, कारण तिला माहिती आहे की माझ्या परिवाराचं, माझ्या संसाराचं भलं जर काय असेल तर ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. येणाऱ्या दिवसामध्ये मला अगदी आनंद आहे आणि विश्वास आहे, तीन तारखेला जो गुलाल उधळणार आहे गिरीश, याला साखर कमी खायला घाला. निश्चित आपला नगराध्यक्ष तर निवडून येणारच आहे, पण आपले सगळे नगरसेवक सुद्धा निवडून येणार आहेत, हे मला इथे विश्वासाने सांगायचंय. त्यामुळे घासून बिसून नाही, ठासून आम्ही येणार आहोत, लक्षात ठेवा. आणि म्हणून बोला माझ्यासोबत, कोण म्हणतंय नव्वद टक्के? कोण म्हणतंय नव्वद टक्के? सुरेखा जाधव तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गिरीश तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओए भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे ताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सगळे नगरसेवक.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTAच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.